तुम्हाला माहिती आहे, काल ना सूर्याचा फोन आला होता, सांगत होता राम आणि श्यामाची भांडणं झाली आहेत. अरे काय मैत्री होती रे त्या दोघांची. शिक्षकही उदाहरण द्यायचे त्यांच्या मैत्रीचं की मैत्री असावी तर अशी. आजकाल ना काय झालंय काय माहिती, पुराव्यांशिवाय काय चालतच नाहीये. रात्री असंच बसलो होतो, मग ह्याच विचारातनं लिहिलेली ही कविता. नमस्कार, उमलत्या कळ्यावरती आपलं सहर्ष स्वागत. चला तर मग ऐकूयात कविता विश्वास. कवी MarutiKambale. कुठे आहे, कोणाजवळ आहे विश्वास? दिसला कुठे तर सांगा मला हमखास. शोधा बरं जरा आपल्या आजूबाजूच्या नात्यात, शोधल्यावर तरी सापडतोय का एका तरी नात्यात? काही सांगावं म्हटलं कोणाला तर खरं का असं विचारलं जातं. स्क्रीनशॉट रेकॉर्डिंग दिली ना की मगच समोरच्याला खरं वाटतं. इन्स्टा फेसबुकचा पासवर्ड देणं हीच आजकाल खरी प्रेमाची व्याख्या ठरली आहे. इन्स्टा फेसबुकचा पासवर्ड देणं हीच आजकाल खरी प्रेमाची व्याख्या ठरली आहे. विश्वासाला तडा गेलाय आणि सौख्याची नांदीच हरवली आहे. पुरावे, साक्षीदार आणि कोर्ट कचेऱ्या प्रमाण इतकं वाढलंय की माणसांच्या माणसांसोबतच्या विश्वासाचं वलयच पाण्याखाली बुडलंय. आजकाल कुणीही येतं आणि कान भरून जातं. आजकाल कुणीही येतं आणि कान भरून जातं, मनात विचारांचं थैमान सुटतं. आजकाल कुणीही येतं आणि कान भरून जातं, मनात विचारांचं थैमान सुटतं. गैरसमज सहज होतो आणि आजकाल सहज नातं तुटतं. दुनियेत या सारे नाते भकास आहे. दुनियेत या साऱ्या नाते भकास आहे, कारण विश्वास हाच प्रत्येक नात्याचा श्वास आहे. शोध तू आजूबाजूला, शोध तू आजूबाजूला, कारण तेच नाते खास आहे ज्या नात्यात आजही प्राणवायूच्या रूपात विश्वास आहे. उद्या असंही म्हणशील रे, उद्या असंही म्हणशील रे की खोटं सांगतो आरसा. उद्या असंही म्हणशील रे की खोटं सांगतो आरसा. विश्वासाला जाळून त्याची राखही जाळशील रे तू माणसा. नात्यातल्या घराला विश्वासाची भिंत हवी आहे. नात्याच्या घराला विश्वासाची भिंत हवी आहे. एकच मूल्य जपणे ही नाते जिवंत राहण्याची हमी आहे. एकच मूल्य जपणे ही नाते जिवंत राहण्याची हमी आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.